नमस्कार वायटी फॅमिली, ह्या कोणत्याही आळूच्या वड्या नाही आहेत किंवा अरबीच्या पानांच्या सुद्धा वड्या नाही आहेत किंवा कोथिंबिरीच्या सुद्धा वड्या नाही आहेत किंवा पालकाच्या सुद्धा वड्या नाही आहेत. ह्या आहेत काठियावाडी पद्धतीने बनवलेल्या मस्त खमंग कुरकुरीत अशा ह्या मुळ्याच्या पानांपासून बनवलेल्या मुळ्याच्या वड्या. मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी पेस्ट तयार करायची. त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, मुळ्याची पानं, धने जिरे बडीशेपची पूड, ऑर्गेनो, मीठ, फरसाण घालून हिरवी मिरचीची ही पेस्ट करून तयार करून घ्यायची आहे. नंतर एका बाउलमध्ये ही हिरवी मिरचीची पेस्ट काढून घ्यायची आहे. ह्याच बाउलमध्ये आपल्याला मुळ्याची धुवून चिरून घेतलेली पानं, बेसन घालून हे वड्यांचं मिश्रण मळून घ्यायचं आणि मग प्लेटला तेल लावून हे वड्यांचं मिश्रण थापून घ्यायचं आहे. नंतर स्टीमरला ह्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. नंतर गॅस बंद करून ह्या स्टीमरमधल्या वड्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या कट करून तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. ही डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल @truptihingmirecookingvlogingला लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद. Have a.